28 सप्टेंबर हा जागतिक श्वान दिन डोंबिवली शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी असेल, शिक्षक वर्ग, प्राणी मित्र आणि रोटरी क्लबचे सर्व सदस्यांनी मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाचे प्रमुख होते डॉक्टर मनोहर अकोले. यांच्या अध्यक्षतेखाली रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन यांनी हा प्रकल्प राबवला होता. तब्बल 13 वर्ष रोटरी क्लब मिडटाऊनतर्फे हा प्रकल्प राबवण्यात येतो आणि याचे अध्यक्ष प्रत्येक वेळी डॉक्टर मनोहर अकोले हे असतात. यावेळी KDMCच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल ह्यासुद्धा यावेळेला उपस्थित होत्या. तब्बल 19 सप्टेंबरपासून पुढील 8 दिवसांपर्यंत तब्बल 1760 श्वान असतील, त्यामध्ये काही मांजरांचा सुद्धा समावेश आहे. या भटक्या श्वानांना इंजेक्शन देण्यात आलं, ज्यामुळे नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये चावले तरी, त्यासाठी प्रत्येक वर्षी अशा प्रकारचा उपक्रम राबवला जातो. प्रतिबंधित लसी दिले जातात. या संदर्भात डॉक्टर मनोहर अकोले यांनी काय माहिती दिली आणि त्याचबरोबर डॉक्टर दीपा शुक्ल यांनी सुद्धा जमलेल्या प्राणीमित्र आणि शिक्षक वर्गांना काय नेमके मार्गदर्शन केले, बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
विभागातील जिल्हा 3142 हे पुढील वर्षाचे म्हणजे 25-26चे प्रांतपाल श्री हर्ष मखोल, आमच्या रोटरी क्लब ऑफ डोंबिवली माजी अध्यक्ष व आजचे उपाध्यक्ष अजय कुलकर्णी, सर्व प्राणीमित्र, रोटेरियन्स, रोटरॅक्टर्स, शाळा कॉलेजचे सर्व विद्यार्थी, रायल कॉलेज आलं त्याच्यात, MKM आलं, प्रगती आलं, न्यू कॅम्ब्रिज इंग्लिश स्कूल, नंतर महात्मा गांधी विद्या मंदिर आणि प्रकाश विद्यालय. मित्र, प्रकल्प प्रमुख, मी तुमचं सहर्ष स्वागत करतो ह्या कार्यक्रमात. आज 28 2024, 28 सप्टेंबरला नेहमी जागतिक श्वान दिन असतो. गेली 13 वर्ष हा यज्ञच म्हणेल मी, याचं आयोजन रोटरी क्लब ऑफ डोंबिवली मिडटाऊनचे माध्यमातून आणि समोर बसलेल्या प्रत्येक जणांच्या सह
जे काही उपस्थित आहेत रोटेरियन, त्याच्यानंतर मी एवढं शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, नंतर हे ॲनिमल लवर, डॉग लवर, हे सगळे उपस्थित, सगळ्यांना माझा खूप नमस्कार. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे मी उपस्थित आहे, त्यांचं रिप्रेझेंटेशन करते आपल्यासमोर.
तर आता मी तुमची उपस्थिती बघतेय, तुमचा उत्साह बघते, अतिशय वाखाणण्यासारखा आहे. तसंच इथे जे डॉग लवर आणि जे ॲनिमल लवर्स आलेले आहेत त्यांची तळमळ म्हणजे त्यांचे चेहरे मी एवढं उत्साही बघतेय, तर मला खरंच खूप कौतुक वाटतंय सगळ्यांचं. कारण आमच्याकडे काय होतं की बऱ्याच वेळ कंप्लेंट येतात सारख्या, म्हणजे आरोग्य विभाग हा नुसतं कंप्लेंट घ्यायलाच बसलाय की काय असं आम्हाला वाटत असतं. माझे सहकारी आहेत आता कमलेश सोनावणे सर, तर आमची रोजच त्याच्यावर चर्चा होत असते. कारण आम्हाला येणाऱ्या जर कंप्लेंटचा तुम्हाला नंबर सांगितला तुम्हाला आश्चर्य वाटेल की रोज हे डॉग म्हणजे या इथे कुत्र्यांनी खूप त्रास देत आहेत किंवा सोसायटीचे लोक कंप्लेंट देतात. पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही पण अगदी हैराण झालोय की एवढ्या कंप्लेंट आपल्याकडे येतात कशा. पण आज तुम्ही सगळे आहात माझ्या समोर, तर म्हणजे तुमचंही खूप या प्रकारचं काम चालू आहे ह्याच्यावर. तर आपल्या कॉर्पोरेशन मार्फत आपण जे आपलं पत्री पुलाच्या जवळ जे सेंटर आहे तिथे आपण निर्बीजीकरणाची शस्त्रक्रिया करतो आणि त्याचबरोबर आपलं लसीकरण पण आहे. साधारण 14-15 हजार आपल्या वर्षाला निर्बीजीकरण शस्त्रक्रिया होतात. आपल्या बरोबर जीवरक्षा ॲनिमल ट्रस्ट वेलफेअर तर्फे आपण त्यांना ते काम बघतात त्यांच्यातर्फे. पण अकोले सर जसं आता म्हणाले की आपल्याला एक डोंबिवलीमध्ये पण एका केंद्राची आवश्यकता आहे, तर तसं आपण करायला हरकत नाही आहे. मी नक्कीच प्रयत्न करेन याच्यावर अजून काय काम करता येईल किंवा तुमचं पण आम्हाला सहकार्य लागतंय आणि त्याच्यामुळे पण आम्हाला आणि हे ॲनिमल वेलफेअरचे इतर असोसिएशन आहे, जे डॉग लवर आहेत ते पण आम्हाला भेटायला येतात किंवा त्यांचे प्रॉब्लेम तुम्ही आम्हाला सांगू शकता येऊन आमच्याकडे येतात भेटायला काही वेळा, तर तुम्ही नक्कीच येऊ शकता आमच्याकडे. तर तुम्हाला असं काही वाटलं की म्हणजे आमच्या सहकार्याने तुम्हाला पण काही मदत हवी किंवा तुमचे काही प्रॉब्लेम्स आम्ही नक्कीच ऐकू ते आणि तुम्हाला नक्कीच वेळ देऊ, आमचं सगळं सहकार्य तुम्हाला लाभेल. आता या डोंबिवली मिडटाऊन आपली जी रोटरीचा हा जी संस्था आहे त्याच्यातर्फे मी आता समजलं मला 13 वर्ष हे जे काम करते, तर म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे. आणि ही जी रॅली म्हणजे जी जनजागृती हा सगळ्यात मला वाटतं महत्वाचा पार्ट आहे. उपचार वगैरे तर आपण करतो.